26 जानेवारी 2025 पासून भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र राज्य सचिव प्राध्यापक संजय मोरे यांचे मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग, नाशिक येथील आमरण उपोषण मागे. भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र राज्य सचिव, अँटी करप्शन मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्षांसोबत डॉक्टर संदीप गाढे, 15 महिला, 5 पुरुष, लहान बालके हे सर्वजण 26 जानेवारी 2025 रोजी साबा मंडळ जळगाव अंतर्गत येत असलेले कार्यकारी अभियंता अमळनेर, कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जळगाव, कार्यकारी अभियंता जळगाव क्रमांक 2 यांनी दिलेल्या 2020 ते 2024 पर्यंत केलेल्या देखभाल दुरुस्ती व दोषदायित्व कालावधी, पंतप्रधान सडक योजना व इतर कामांमध्ये केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या अमळगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार तयार होऊन एक महिन्यात कोसळले याच्या निषेधार्थ जळगाव जिल्ह्यातील 15 महिला व 5 पुरुष, 3 लहान बालकांसमवेत मुख्य अभियंता नाशिक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले होते. तेव्हा त्यांना भाजपा पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स पोलीस अधिकारी व विविध पक्ष, सामाजिक संघटना यांनी उपोषणस्थळी पाठिंबा दिला होता. माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी आज उपोषणस्थळी भेट देऊन मुख्य अभियंता PS Auti यांच्याशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी मी 30 दिवसात संबंधित दोषी अधिकारी यांची चौकशी करतो असे आश्वासन व लेखी पत्र दिल्यामुळे माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप, कार्यालयीन अधीक्षक ह. रा. जाधव व चारुशिला पाटील यांच्या हस्ते ज्यूस देऊन आमरण उपोषण मागे घेण्यात आलं. आमरण उपोषणाला प्राध्यापक संजय मोरे यांच्यासोबत डॉक्टर संदीप गाढे, प्राध्यापक स्नेहा सोनवणे, प्राध्यापक अनिल सपकाळे, ज्योतिताई दाभाडे, जयवंत जगताप, अजय बारे, युवराज कोळी, गोपी कोळी, सिकंदर तडवी, सचिन सुरवाडे, राजू भोई, तुकाराम शिंदे, संजय बारे, प्रिया मनेरे, ज्योती वाडवे, हतीनाबी शेख, संगीता सोनवणे, दीपक कोळी, प्रियंका साबळे, सुभाताई आठवले, विकास सावळे, रंजना सावळे, कल्पना केदारे, आशाबाई मोरे, कविता गवई, दुर्गा गवई इत्यादी उपस्थित होते. मला 30 दिवसात न्याय न मिळाल्यास मी अन्नत्याग आमरण उपोषण करेल असे प्राध्यापक संजय मोरे यांनी सांगितले आहे.
अमळनेर तालुक्यातील अंबड या गावचा प्रश्न घेऊन प्राध्यापक मोरे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीसमोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्याबरोबर 15-20 महिला आहे. हा उपोषणाचा अधिकार घटनेने आम्हाला दिलेला आहे. इथे शेलार उपअभियंता येऊन त्यांची चौकशी केली आणि सांगितलं, इथून उठा, तुम्हाला उपोषण करता येणार नाही, अशा प्रकारचं उद्धट बोलले.
मंडलिक
आणि त्याच्यानंतर मंडलिक आले, ते लिपिक आहे. त्यांनी जर सांगितलं, कोण बाबासाहेब, कोण शिवाजी महाराज, आम्ही काही ओळखत नाही, पोलीस स्टेशनला नेऊन तुम्हाला हे करायला लावू, असं उलटसुलट उद्धट वाक्य बोलले. आणि त्याची तक्रार मी चीफ इंजिनियर यांच्याकडे केली गेली, आवटी साहेबांकडे. त्यांनी सांगितलंय की मी चौकशी करतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. एक महिन्यामध्ये जर त्यांची चौकशी जाऊन कारवाई झाली नाही तर मी आवटी साहेबांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
प्राध्यापक संजय मोरे, जळगाव.
कार्यकर्ते अभियंता प्रांजल पाटील व कार्यकर्ते अभियंता यशवंत कोरपे साहेब, जळगाव कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील अमळनेर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान अंबडगाव तालुका अमळनेर येथे 7 महिन्यापूर्वी बांधली होती. ते कमान जे होते डॉक्टर बाबासाहेब प्रवेशद्वार ते मेन जागेवर नाही बांधतात, त्यांनी मागील बाजू बांधलं संडासकडून आणि त्याचं एका महिन्यात कोसळलं ते. तो भ्रष्टाचार त्यांचा आहे. आणि परत त्यांची 7 महिने झाले बदली अमरावती झालेली आहे. बदली त्या ठिकाणी न जाता त्यांनी परत 585 कोटीचा भ्रष्टाचार केला. विविध रस्ता त्यांनी 5 वेळा रस्ता केला आणि पावडा रस्त्यावर परत डोळे बिलं काढले 80 कोटीचे. याचा मी न्याय मागत करता तो विषय आणि कोरप्याचा विषय करतो, पण मला न्याय मिळाला नाही. मी मुख्यमंत्र्यांकडे पत्र दिलं, त्याला दिलं, अध्यक्षाला दिलं, कलेक्टर दिला, पण आला अखेर यांना मी 7 महिने पत्र दिलं होतं, पण त्यांनी सुद्धा मला उत्तर दिलं नाही. पण मी 24 तारखेला त्यांना पुन्हा पत्र दिलं, त्यांनी बघू म्हणे. 26 तारखेला त्यांना मी गेलो तर ठीक आहे म्हणे, तुम्हाला वाटेल तसं. किशोर पाटील जे आहे मुख्य उपमागारी ते जे आहे तुमचे दक्षता गुन्हे म्हणजे ते महात्मा गांधी जसं आंदोलन केलं म्हणे, ते शिवाजी महाराज इंग्रजाला विचारून केलं नाही, तुम्हाला वाटेल ते करा म्हणे. मग 30 लोक आले, 30 लोकांना 100 लोकांना मला घेणं काही करा म्हणे, इथून बाहेर जा म्हणे. तो विषय. आणि मी 27 तारखेला 9 वाजून 40 मिनिटाने तिकडनं शेलार साहेबाचे कोणी कर्मचारी आहे मंडलिक, ते इथे आले, 3 लोक आले की बा तुम्ही इथून उठा म्हणे. म्हटलं का उठू? तर म्हणे बुवा हे अतिक्रमण जागा आहे, तुम्हाला अतिक्रमण करणार नाही म्हणे इथं आंदोलन. मतलब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला संविधान अधिकार दिला, शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजची धरती आहे, ते मला अधिकार आहे. नाही नाही म्हणे, मी कोणाला ओळखत नाही म्हणे, तुम्ही उठा, मी पोलीस स्टेशनला तुम्हाला मध्ये टाकून देईन. मग आमचे जे डॉक्टर संदीप गाडे जिल्हा अध्यक्ष मानव ते बोलले की सर आम्ही सर पोलिसांना कंप्लेंट येऊन गेले, पोलीसवाले आमची कंप्लेंट घेतलेली, तुम्ही करा लागलं तर आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे. मग ते बोलले आणि ज्या टायमाला आमच्या महिला इथे आल्या, आल्यानंतर महिला पाहून लगेच ते त्यांनी पळ काढला. तर मला असं म्हणणं आहे की त्यांना मला न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे महापुरुषांनी विटंबना केली की शब्दिक वापरलेला आहे, त्यांनी माफी मागून त्यांनी हे करायला पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे. मी अशी मागणी नानाच्या नेतृत्वाखाली आज रोजी करत आहे. शिवाजी महाराजचा विजय असो, बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो, संत रोहिदासचा विजय असो.